नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे NEET 2026 ची इन्फॉर्मेशन बुलेटिन या ठिकाणी आलेली आहे. या इन्फॉर्मेशन बुलेटिन नुसार तुमच्या कॅटेगरीला NEET 2026 साठी किती टक्के सीट्स वॅकंट्स आहेत या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण गोष्टीसाठी ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट, अपडेटेड आणि जेन्युइन माहिती अगदी फ्री तुम्हाला मिळत राहील. सुरू करूया. महत्वाचं म्हणजे काय, NEET 2026 चा ऍप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी चालू झालेला आहे. ऍप्लिकेशन फॉर्म चालू असताना विद्यार्थ्यांची एक सोपी शंका या ठिकाणी होते, ते म्हणजे काय, नीटचा फॉर्म सबमिट केल्यानंतर काही विद्यार्थ्यांचं आधार कार्डवरील नाव आणि दहावीच्या मार्कशीटवरील नाव ह्या नावामध्ये मिसमॅच आहे. मिसमॅच कशामुळे आहे, कारण की महाराष्ट्र स्टेट बोर्डचे जे विद्यार्थी आहेत, महाराष्ट्र स्टेट बोर्डचे विद्यार्थी यांचं जे मार्क लिस्टवरचे नाव आहे ते मार्क्स लिस्टवरच्या नावामध्ये आडनावापासून सुरुवात होते आणि आधार कार्डावर त्यांच्या नावानुसार या ठिकाणी सुरुवात होते. त्यामुळं काही विद्यार्थ्यांच्या नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म सबमिट केल्यानंतर ऍप्लिकेशन फॉर्मवर name, Aadhaar card name is mismatch म्हणून एक रेड कलरचा मार्क्स या ठिकाणी येत आहे. तर हा मार्क्स आल्यामुळं विद्यार्थी खूप पॅनिक झालेले आहेत. पॅनिक होण्यामागचं कारण नाहीये, हा मार्क्स जरी आला तरी तुम्हाला नीटची एक्झाम देता येणार आहे, नीटची काउन्सिलिंग सुद्धा करता येणार आहे. त्यामुळे याचा तुमच्या मार्क्सवर, तुमच्या एक्झामवर कुठेही काही इम्पॅक्ट होणार नाही. त्यामुळे तुम्ही कुणीही घाबरून जायचं नाहीये, लक्षात घ्या. दुसरा महत्वाचा मुद्दा ज्याच्यासाठी आपण आजचा व्हिडिओ करणार आहोत तो म्हणजे NEET 2026च्या इन्फॉर्मेशन बुलेटिन नुसार तुमच्या कॅटेगरीला किती टक्के सीट्स या ठिकाणी दिलेले आहेत या संदर्भात आपण अगदी थोडक्यामध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम EWS जे कॅटेगरीतील विद्यार्थी आहेत, समजा इकॉनॉमिकली वीकर सेक्शन EWS कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत आणि जे विद्यार्थी MBBS, BDS, BSc nursing याचं ऍडमिशन घेणार असतील थ्रू नीट, थ्रू MCC, तर यांच्यासाठी कास्ट कॅटेगरीची जी सीटची मर्यादा आहे ती सेंट्रलसाठी जी आहे ती EWS साठी 10% सीट्स आहे. म्हणजे समजा 100 जागा असतील तर 100 पैकी 10 जागा ह्या EWS साठी या ठिकाणी रिझर्व्ह केलेल्या आहेत. दुसरी कॅटेगरी म्हणजे काय, दुसरी कॅटेगरी आहे ती म्हणजे OBC, OBC NCL, त्यालाच आपण अदर बॅकवर्ड क्लासेस देखील म्हणतो. यांची जी पर्सेंटेज आहे ते पर्सेंटेज 27% आहे. OBC NCL कॅटेगरीतील विद्यार्थी म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये इतर कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत NT1, NT2, NT3, VG, SBC, Maharashtra राज्यातील OBC हे सर्व विद्यार्थी सेंट्रलला OBC NCL मध्ये येतात. ह्या विद्यार्थ्यांसाठी 27% सीट ज्या आहेत त्या रिझर्व्ह आहेत. थर्ड जी येते ती SC, यालाच आपण शेड्यूल कास्ट म्हणतो. यांच्यासाठी 15% सीट ज्या काय असतात त्या रिझर्व्ह असतात सेंट्रलसाठी. आणि नंतर येतं ST. ST कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत त्या ST कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी 7.5% म्हणजे 7.5% सीट ज्या काय असतात त्या रिझर्व्ह असतात. आणि आता ह्या वर्षी म्हणजे मागच्या काही 1-2 वर्षापासून PWD कॅटेगरीचे जे विद्यार्थी असतात, पर्सन्स विथ बेंचमार्क्स डिसेबिलिटी, याला आपण PWBD असं म्हणतो, हे जे विद्यार्थी आहेत ज्याला आपण हँडिकॅप देखील म्हणतो, ह्या विद्यार्थ्यांसाठी 5% सीट इच कॅटेगरीमध्ये रिझर्वेशन त्यांच्यासाठी असतं. आता 5% सीट्स म्हणजे काय, तर त्या SC कॅटेगरीतील फॉर एक्झाम्पल EWS आहे, EWS मधले 10 टक्क्यापैकी 5% म्हणजे 0.5% सीट ज्या असतात त्यांच्यासाठी रिझर्व्ह असतात. त्याच्यामध्ये सर्वच कॅटेगरीचा या ठिकाणी काय होतो, समावेश होतो. आणि उरलेल्या ज्या सीट्स असतील, आता उरलेल्या ज्या सीट्स आहेत ते सीट जर तुम्हाला सांगायचं झालं तर उरलेल्या सर्व जागा ह्या ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी रिझर्व्ह असतात. आता ओपन कॅटेगरीसाठी रिझर्व्ह असलेल्या ज्या जागा असतात त्याच्यामध्ये पण एक खूप हे असतं की बाबा 30% जागा ह्या वुमनसाठी रिझर्व्ह असतात आणि उर्वरित जागा ज्या असतात त्या जनरलसाठी असतात. त्याच्यामध्ये बोथ मेल आणि बोथ फिमेल या ठिकाणी काय करू शकतात, अप्लाय करू शकतात. अशा पद्धतीनं काय असतं माहितीये का, कास्ट कॅटेगरीचे डिस्ट्रीब्युशन सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेससाठी या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. तर टोटल जी काय आहे त्या 36% जागा ज्या आहेत, 36% जागा ह्या ओपनसाठी या ठिकाणी रिझर्व्ह केलेल्या आहेत. अशा पद्धतीनं हे कास्ट कॅटेगरीचं डिस्ट्रीब्युशन NEET 2026 ची जी इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे या इन्फॉर्मेशन बुलेटिन नुसार या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. आशा करतो, कारण की हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आमच्या कॅटेगरीसाठी किती सेंट्रलला जागा शिल्लक आहेत. आता हे सेंट्रलचं जे रिझर्वेशन आहे ते एम्ससाठी, जे काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत याच्यासाठी आणि MCC मधून जे काही सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस आपली होणार आहे या सर्व गोष्टींसाठी अशा पद्धतीनं हे तुमचं रिझर्वेशन असणार आहे.
आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या Bright future makers या युट्यूब चॅनलला तुम्ही या ठिकाणी सबस्क्राईब करणार आहे. त्याचबरोबर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही या ठिकाणी संपर्क करून आमच्या फ्री काउन्सिलिंग ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. NEET 2026 चा फॉर्म भरल्यापासून ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत सर्व माहिती आपण या फ्री काउन्सिलिंग ग्रुपमध्ये तुम्हाला देणार आहोत. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे. मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुम्हाला आज थोडकी माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.